वह आज जिस तरीके से भूमि समाज एकत्रित होकर यहाँ पे मांग उठाने जा रहा है कि इतने सालों से जो गाड़गे बाबा जी को भारत रत्न नहीं दिया गया वह भारत रत्न भारत रत्न से उनको सम्मानित मिलना चाहिए सम्मानित करना चाहिए और दूसरी बात जो स्वच्छता के निर्णनायक है महानायक संत गाड़गे बाबा स्वच्छता के ऊपर में जो चश्मा आया हुआ है सिंबल तो सिंबल हटना तो चाहिए और मेरा हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस ऐसी हमारा निवेदन है कि तेवीस फरवरी को पूरे तो तो महाराष्ट्र में एक दिन का छुट्टी अवकाश लागू करना चाहिए और जितने से जितना जल्दी हो सके गाड़गे बाबा को भारत रत्न मिलना चाहिए ये हमारा पूरे ऑल इंडिया लेवल का सभी धोबी समाज की एक आवाज है जो आज हमने उठाया है और हम अभी जितने जल्दी यदि नहीं मिलता तो हमने पहले मेरे कुछ अधिकारी अध्यक्ष संस्था के इन्होंने आवाज उठाई है कि हम चुनाव का बहिष्कार करेंगे और एक बड़े रूप से करेंगे जो ऑल इंडिया लेवल पे होगा और महाराष्ट्र में तो होगा ही होगा मध्य ऑल इंडिया लेवल पे हम ये आवाज उठाएंगे बाबा समाज ऐसी हमारी मध्य प्रदेश संत गाड़गे बाबा सेवा समिति के अध्यक्ष प्रदेश संगठन मंत्री सुधाका जी प्रदेश अध्यक्ष हूँ और हम चंद्रशेखर भैया को पूर्ण समर्थन करते हैं हमारी टीम की तरफ से कि गाड़गे महाराज को भारत रखने से नवाया जाए और तेईस फरवरी गाड़गे महाराज की छुट्टी घोषित की जाए और यहाँ भी चंद्रशेखर भैया को हमारी जरूरत पड़ेगी मध्य प्रदेश संत गाड़गे बाबा सेवा समिति टीम उनके साथ हमेशा खड़ी रहेगी कंधे मिला के जेवढं नियुक्त सगळ्यांच्या तेजस्व बस बाबा संघर्ष संघ या प्रांगण मध्ये आपला सगळ्यांचा खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या कोटेकोटे नमन करतो आज आम्ही धोबी समाजातर्फे नागपूर हळूहळूमध्ये एक अधिवेशन घेतलेला होता अधिवेशनचा उद्देश हा की फक्त स्वतः गावगी मागला महाराष्ट्रातून या महाराष्ट्रात नाही येईल तर पुढे धोबी समाजाची मागणी काय तुम्हाला कळून येणार की आमच्या धोबी समाज आतापर्यंत शांत होता आता आम्ही शांत बसताना जीवप्रत गाडगे बाबाला महाराष्ट्र भेटणार नाही ही जर का गाडगे बाबांना भारतरत्न मिळालं नाही तर धोबी समाज काय करणार कुठे काय राहणार पहिले तो आ, आता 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 आम आता सध्याच्या आता काळात आता निवडून आहे आम्ही त्याचा बहिष्कार करणार आणि जेवढे माझा व्हिडिओ लोक पाहत आहे माझा इंटरव्ह्यू पाहत आहे धोबी समाजाला माझी एक विनंती आहे की नागपूरमध्येच नाही महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण देशाच्या राज्य मध्ये त्यांचा तुम्ही बहिष्कार करा आणि ते तुम्ही समर्थन नको करा आमचे जेव्हा आमच्या भेटणार नाही तुम्ही समर्थन नको मानवी आहे आणि फेब्रुवारी महिन्यात जाहीर करावी असं तुम्ही बोलले काय नाही जाहीर करायला पाहिजे असं आता तुम्ही सांगा की आता तुम्ही पत्रकार तुम्हाला माझा क्वेश्चन आहे की तुम्ही भारतात नाही पूर्ण विश्वमध्ये असं संत तुम्ही पाहिले का एक निरक्षर संत राहून एक निरक्षर आहे अनपण माणूस आहे त्यांना किती साडा उभा केली वर्धाश्रम उभे केले आणि जे गावात भजन ते गाव मुक्त होत होता आणि स्वच्छता गाडगे बाबा होते यांना भारतात नाही भेटायला पाहिजे पाहिजे भारतात आज अधिवेशन या ठिकाणी झाला अधिवेशनामध्ये काय निर्णय घेण्यात आला अधिवेशन मध्ये हा निर्णय घेतला की नहीं आता याच्या पुढे आमची आम्ही काय करणार आमची कमिटी बनणार कमिटी नंतर मग ते जेवढे आमचे महाराष्ट्राचे आमदार खाते त्यांना भेटणार आम्ही त्याच्याकडे समर्थन पत्र घेणार मग त्याच्यानंतर आता डिसेंबर मध्ये अधिवेशन आहे अधिवेशनमध्ये आम्ही ज्ञापन देणार त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे पंतप्रधानांना भेटणार आमचे आज ठरलेलं आहे काही आंदोलनाची भूमिका राहणार आहे आम्ही गाडगे बाबाला महाराष्ट्र नाही भेटणार रोडवर उतरून आंदोलन करणार आम्ही आणि तुम्हाला मी शब्द देतो की पहिली बोटी मी चंद्रशेखर आपल्या छातीवर खाणार